क्रांतिकारी जय भीम. आज महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड हे मनुस्मृती दहनचं आंदोलन करणार होते, परंतु जे मनुस्मृतीचं पोस्टर बनवलं होतं त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो होता आणि तेच पोस्टर जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून फाडलं गेलेलं आहे. आणि नंतर मीडियाने बातमी चालवली की जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांचा फोटो फाडला. ही जितेंद्र आव्हाडकडून कळ कळत नकळत चूक झालेली आहे, त्यांनी मुद्दामून केलेलं नाही, बाबासाहेबांचा अपमान केलेला नाही. हे एक आंदोलन आहे, ह्या आंदोलनामध्ये चुकून ते पोस्टर फाटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल माहिती आहे, ते आंबेडकरवादी कार्यकर्ते आहेत, संविधान वाचवण्यासाठी ते लढत आहेत आणि आजपर्यंत त्यांचं पूर्ण काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आणि संविधानाच्या विचारावर काम करण्यासाठी ते प्रेरित होऊन लोकांमध्ये काम करत आहेत. त्याच्यामुळे विरोधी पक्षांना मी एवढंच सांगेल की चुकीचा मेसेज या महाराष्ट्रामध्ये देऊ नका, वाद निर्माण करू नका. जितेंद्र आव्हाड यांनी झालेली ती कळत न कळत जी चूक झालेली त्याची माफी मागितलेली आहे. त्याच्यामुळे आंबेडकरी समाज हा जागृत आहे, शिक्षित आहे आणि तो तुमच्या भूलतापाला बळी पडणार नाही. जय भीम, जय भारत.